नमस्कार, संध्या किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये ब्रेडचं पॅटीस आहे. त्याच्यासाठी इथे मी सगळ्यात आधी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि जी वाटी आपण पीठ घेणार आहोत त्याच वाटीचं माप आपण पाण्यासाठी घ्यायचं आहे. आता त्याच वाटीने मी बरोबर एक वाटी याच्यामध्ये पाणी ॲड करते आणि व्यवस्थित याच्या गुठळ्या जोपर्यंत जात नाही तोपर्यंत आपण हे बेसनचं बॅटर एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता बॅटर छान स्मूथ झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि ओवा घेतलेला आहे मी, एक मोठा चमचा ओवा घ्यायचा आहे. ओवा घातल्यानंतर हळद घालायची आणि दोन मोठे चमचे मी मिरची पावडर घातलेली आहे, कारण मिरची पावडरचं प्रमाण थोडं याच्यामध्ये जास्त ठेवा, कारण पाणी घातल्यानंतर हे बॅटर जास्त होणार आहे, त्यामुळे तिखटाचं प्रमाण व्यवस्थित घालायचं आहे. आणि आता परत याच्यामध्ये मी अर्धी वाटी पाणी घालते, म्हणजे एक वाटी बेसन पिठाला दीड वाटी पाणी लागणार आहे. आता व्यवस्थित बॅटर छान व्यव मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे बॅटर जास्त पातळ पण झालं नाही पाहिजे आणि खूप जास्त घट्ट पण झालं नाही पाहिजे. एकदम व्यवस्थित मी जसं दाखवते त्याचप्रमाणे झालं पाहिजे, तरच हे पॅटीस एकदम छान बनणार आहेत. आता तोपर्यंत मी गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि हे बेसन पिठाचं आपण पॅटीस बनवतो त्याच्यासाठी आपण फक्त एकच चमचा आधी तेल घालणार आहोत. चमचा बघू शकता खूप छोटा आहे आणि ह्या दोन चमचे तेलामध्ये पूर्ण फॅमिलीचा नाश्ता बनणार आहे. तर आता याच्यामध्ये आता फक्त हा ब्रेडचा स्लाइस डिप करायचा आहे दोन्ही साईडने आणि आता एका पॅनमध्ये चार स्लाइस बसतात, तर मी एकदाच चार टाकून घेते आणि गॅसची फ्लेम आपण स्लो करायची आहे आणि खरपूस भाजून घ्यायचं आहे दोन्ही साईडने. आता दुसऱ्या साईडने आपण मी पलटी करून घेते. एका साईडने हे छान शिजलेले आहेत बेसन पिठाचं बॅटर छान आणि दुसऱ्या साईडने पलटी केल्यानंतर आता परत एक चमचा मी तुम्हाला दाखवते, तेवढा फक्त चमचा आपण ह्याच्यावर तेलाचा घालायचा आहे. तुम्हाला जर बटर आवडत असेल तर बटरही घालू शकता. खरं तर हे पॅटीस शक्यतो तळूनच करतात, पण मी तुम्हाला फक्त दोन चमचे तेलामध्ये हे बनवून दाखवते. खूप छान लागतात हे आणि बनवायलाही खूप सोपे आहे आणि बनवायला फक्त दहा मिनिटाचा वेळ लागणार आहे. तर आता दोन्ही साईडने मी सगळे पॅटीस बनवून घेते आहे आणि तोपर्यंत मी एक मोठा कांदा कापून ठेवलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि दोन चटण्या घेतलेल्या आहेत मी, चिंचेची चटणी आणि आपली हिरवी चटणी ह्या घरामध्ये अवेलेबल असतातच. जर तुमच्याकडे नसेल तर फक्त तुम्ही इमली सॉस घातला तरी चालू शकता. आता मी इथे तीन स्लाइस घेतलेले आहेत आणि बाकीचे सगळे बनवून झालेले आहेत. आता फक्त ह्याला ट्रँगलमध्ये कट करून घेते आणि कट करून झाल्यानंतर सगळ्यात आधी काय करायचं आहे, याच्यावरती हिरवी चटणी घालायची आहे आणि भरपूर घालायची आहे. चटणी घातल्यानंतर याच्यावर मी थोडी कोथिंबीर घालते आणि कोथिंबीर घातल्यानंतर मी कांदा चिरून घेतलेला आहे, तो कांदा याच्यावर घालायचा आहे आणि कांदा घातल्यानंतर जी इमली सॉस चटणी मी बनवून ठेवलेली आहे ती चटणी याच्यावर घालायची, ती पण भरपूर घालायची आहे, तरच हे पॅटीस खूप छान लागणार आहेत. आणि नंतर शेवटी फक्त बारीक जी शेव आहे ती भुरभुरायची आहे आणि मस्त चटपटीत आपलं पॅटीस तयार आहे. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.